नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संभाव्य प्रश्नसंच. आज आपण एका अशा विषयावरती प्रश्न बघणार आहोत जो प्रत्येक व्यवहारात, प्रत्येक करारात आणि प्रत्येक सरकारी प्रक्रियेमध्ये महत्त्वाचा आहे, तो म्हणजे मुद्रांक शुल्क विभाग. मुद्रांक शुल्क हा शब्द ऐकला की अनेकांना प्रश्न पडतो, नेमकं हे शुल्क कशासाठी असतं, कोणत्या दस्तऐवजावर लागू होतं आणि कोणत्या नाही. आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या भाषेत उदाहरणांसह म्हणजे स्पष्टीकरणासह मुद्रांक शुल्क कायदा 1899 अंतर्गत असलेले नियम समजून घेणार आहोत आणि त्यावरील संभाव्य प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मित्र, मैत्रिणी आणि नातेवाईकांच्या मध्ये जास्तीत जास्त शेअर करा. याहून महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपण या विभागावरती आधारित 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत आणि त्याचं स्पष्टीकरण सुद्धा आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग आपण संभाव्य प्रश्न संचला सुरुवात करूयात. मुद्रांक कायदा 1899च्या अंतर्गत खालीलपैकी कोणता दस्तऐवज मुद्रांक शुल्कासाठी सक्तीचा नाही? अ. विक्री करार, ब. भाडे करार, क. हस्तांतरण, ड. मृत्यूपत्र किंवा विल आणि ई यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, मृत्यूपत्र. मुद्रांक कायदा 1899च्या अंतर्गत मृत्यूपत्र या दस्तऐवज मुद्रांक शुल्कासाठी सक्तीचा नाही. त्याचं स्पष्टीकरण असं आहे की हा प्रश्न भारतीय मुद्रांक कायदा 1899 म्हणजे the Indian stamp act 1899शी संबंधित आहे, जो विविध कागदपत्रावर मुद्रांक शुल्क आकारण्याबद्दलचा राजकोषीय कायदा आहे. या कायद्यात अनेक कलमे आणि अनेक अनुसूची आहेत, ज्यात कोणत्या दस्तऐवजावर शुल्क आकारले जाते आणि किती याचे तपशील आहेत. तर भाडे करार किंवा विक्री करार, हस्तांतरण असेल तर यावरती मुद्रांक शुल्क लावलंच जातं, परंतु मृत्यूपत्रावरती मुद्रांक शुल्क लावणे सक्तीचं नाही, म्हणून पर्याय क्रमांक ड हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 2, महाराष्ट्रात जमीन नोंदणी करताना खालीलपैकी कोणते दस्तऐवज आवश्यक असतात? अ. सातबारा उतारा, ब. ऐवज, क. सर्वेक्षण आकृती, ड. वरील सर्व. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, वरील सर्व. म्हणजे महाराष्ट्रात जमीन नोंदणी करताना सातबारा उतारा आवश्यक असतो, दस्तऐवज आवश्यक असतो, सर्वेक्षण आकृती आवश्यक असते, म्हणजे वरीलपैकी सर्व कागदपत्र किंवा दस्तऐवज असणे आवश्यक आहे.
स्पष्टीकरण: महाराष्ट्रामध्ये जमीन नोंदणी किंवा खरेदी विक्री करताना खालील दस्तऐवज आवश्यक असतात, जसं की सातबारा उतारा हा जमिनीचा मालकी हक्क आणि इतर माहिती दर्शवणारा महत्त्वाचा दस्तऐवज आहे. ऐवज म्हणजे फेरफार, जमिनीच्या नोंदीतील बदलांची नोंद असते जी मालकी हक्काच्या हस्तांतरणासाठी आवश्यक असते. सर्वेक्षण आकृती किंवा मोजणी नकाशा म्हणजे जमिनीची हद्द आणि आकारमान दर्शवण्यासाठी सर्वेक्षण आकृती किंवा नकाशा आवश्यक असतो. हे सर्व दस्तऐवज जमीन नोंदणी प्रक्रियेसाठी अनिवार्य असल्याने वरीलपैकी सर्व, पर्याय क्रमांक ड हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 3, जर एखाद्या करारावर अपुरे मुद्रांक शुल्क भरले असेल तर तो दस्तऐवज न्यायालयात कोणत्या स्वरूपात मान्य होऊ शकतो? अ पुरावा म्हणून, ब कायदेशीर करार म्हणून, क अंशतः वैध, ड अमान्य, ई मान्य. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक अ पुरावा म्हणून. एखाद्या करारावर अपुरे मुद्रांक शुल्क भरले असेल तर तो दस्तऐवज न्यायालयामध्ये पुरावा म्हणून मान्य होऊ शकतो. भारतीय मुद्रांक कायद्यानुसार जर एखाद्या करारावर अपुरे मुद्रांक शुल्क भरले असेल तर तो दस्तऐवज इतर कारणासाठी, उदाहरणार्थ कायदेशीर करार म्हणून ग्राह्य धरला जात नाही. परंतु आवश्यक दंड किंवा अपुरे शुल्क भरल्यानंतर तो केवळ पुरावा म्हणून न्यायालयामध्ये मान्य होऊ शकतो. म्हणजे जर एखादा करार करत असताना अपुरे मुद्रांक शुल्क भरलं असेल तर तो करार कायदेशीर करार मानला जात नाही, परंतु तो पुरावा म्हणून वापरला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्रात गृहनिर्माण संस्थेच्या जमिनीच्या विक्री दरम्यान नोंदणी शुल्काचा दर किती असतो? अ 1%, ब 3%, क 5%, ड 6% आणि ई 7%. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक अ 1%. महाराष्ट्रामध्ये मालमत्तेच्या विक्री दरम्यान नोंदणी शुल्क सामान्यतः मालमत्तेच्या मूल्याच्या 1% आकारले जाते. बहुतेक व्यवहारांसाठी 30,000 पर्यंत कमाल मर्यादा असते. म्हणजे गृहनिर्माण संस्थेच्या जमिनीच्या विक्री दरम्यान 1% शुल्काचा दर असतो, आकारला जातो. प्रश्न 5, विद्यार्थी हे मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? अ डॉक्टर पंजाबराव देशमुख, ब साने गुरुजी, क गोपाळ गणेश आगरकर, ड बाळशास्त्री जांभेकर, ई विष्णू शास्त्री चिपळूणकर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ब साने गुरुजी. विद्यार्थी हे मासिक साने गुरुजींनी सुरू केलेलं होतं. त्याचं स्पष्टीकरण, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी महाराष्ट्र हे साप्ताहिक सुरू केले, म्हणजे पंजाबराव देशमुख यांनी महाराष्ट्र साप्ताहिक सुरू केलं. गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक आणि केशरी हे वृत्तपत्रांमध्ये काम केलं.
बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक मानले जाते. त्यांनी दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र सुरू केले आणि विष्णू शास्त्री चिपळूणकर यांनी निबंधमाला हे मासिक सुरू केले आणि विद्यार्थी हे मासिक साने गुरुजींनी सुरू केले. म्हणजे इतर 4 जणांनी वेगवेगळी मासिक आणि वृत्तपत्र सुरू केलेली आहेत, ते इथं दिलेले आहेत, परंतु विद्यार्थी हे मासिक साने गुरुजींनी सुरू केलेलं होतं. भारतीय राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमांमध्ये दिलेला आहे? अ कलम 19 ते 22, ब कलम 25 ते 28, क कलम 29 ते 30 आणि ड कलम 32. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक अ कलम 19 ते 22. स्पष्टीकरण असं आहे की भारतीय संविधानातील कलम 19 ते 22 मध्ये स्वातंत्र्याचा अधिकार समाविष्ट आहे. हे मूलभूत अधिकार नागरिकांना भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, शांततेने एकत्र येण्याचा अधिकार, वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण आणि विशिष्ट परिस्थितीत अटकेपासून संरक्षण यासारखी विविध स्वातंत्र्ये प्रदान करतात. म्हणून भारतीय राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्याचा अधिकार हा कलम 19 ते 22 मध्ये समाविष्ट आहे. पर्याय क्रमांक अ हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 9, वर्ल्ड वाईड वेब डे केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? अ 31 जुलै, ब 3 ऑगस्ट, क 1 ऑगस्ट, ई 12 मार्च, ड 2 August. World wide web day दरवर्षी 1 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा दिवस टिम बर्नर्स ली यांनी 1989 मध्ये वर्ल्ड वाईड वेबचा शोध लावल्याच्या आणि 1991 मध्ये तो सार्वजनिक वापरासाठी खुला केल्याच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. म्हणून बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क 1 ऑगस्ट. प्रश्न क्रमांक 10, खापरखेडा औद्योगिक औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? अ ठाणे, ब बीड, क अकोला, ड नागपूर आणि ई अमरावती. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ड नागपूर. खापरखेडा औष्णिक विद्युत केंद्र हे महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यात खापरखेडा गावाजवळ आहे. हे महाराष्ट्रातील प्रमुख औष्णिक वीज प्रकल्पापैकी एक आहे. प्रश्न 11, पश्चिम रेल्वेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? अ गोरखपूर, ब मुंबई, क सिकंदराबाद, ड कोलकाता आणि ई दिल्ली. पश्चिम रेल्वेचे मुख्यालय मुंबई येथे आहे. मुंबई हे मध्य रेल्वेचे देखील मुख्यालय आहे. म्हणजे पश्चिम रेल्वेचे मुख्यालय मुंबई आहे आणि मध्य रेल्वेचे सुद्धा मुख्यालय मुंबईच आहे. पश्चिम रेल्वेचे मुख्यालय मुंबई असल्यामुळे पर्याय क्रमांक ब हे उत्तर बरोबर आहे.
प्रश्न 12, रिहंद हा विद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? अ अरुणाचल प्रदेश, ब आसाम, क उत्तर प्रदेश, ड ओरिसा, ई मध्य प्रदेश. बरोबर उत्तर आहे उत्तर प्रदेश. रिहंद हा विद्युत प्रकल्प उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक क बरोबर आहे. प्रश्न 13, रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन जिल्हा सिंधुदुर्ग कधी निर्माण झाला आहे? अ 1 मे 1980, ब 1 मे 1981, क 1 मे 1983, ड 1 मे 1982, ई 1 मे 1984. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ब 1 मे 1981. महाराष्ट्रातील जिल्ह्यांच्या पुनर्रचनेचा भाग म्हणून 1 मे 1981 रोजी रत्नागिरी जिल्ह्यापासून वेगळे करून सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यापासून विभाजन होऊन सिंधुदुर्ग हा नवीन जिल्हा निर्माण झालेला आहे 1 मे 1981 रोजी. पर्याय क्रमांक ब हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 14, खालीलपैकी कोणती नदी अरब महासागरामध्ये जाऊन मिळते? अ गोदावरी, ब कृष्णा, क नर्मदा, ड कावेरी, ई तापी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ई तापी. स्पष्टीकरण, नर्मदा आणि तापी या नद्या या द्वीपकल्पीय भारतातील प्रमुख पश्चिमेकडील नद्या आहेत, ज्या अरबी समुद्रात वाहतात. गोदावरी, कृष्णा आणि कावेरी या सर्व नद्या पूर्वेकडे बंगालच्या उपसागरला जाऊन मिळतात, म्हणून तापी हे बरोबर उत्तर आहे. महाराष्ट्रातील नोंदणी शुल्काचा कमाल दर किती आहे? अ 1%, ब 5%, क 7%, ड 10%, ई 15%. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क 7%. महाराष्ट्रातील नोंदणी शुल्काचा कमाल दर 7% आहे, जो मालमत्तेच्या बाजार मूल्यावर किंवा विक्री मूल्यावर यापैकी जे जास्त असेल त्यावर आकारला जातो. म्हणजे मालमत्तेचा बाजार दर किंवा विक्री मूल्य यापैकी एक जो जास्त असेल त्याच्यावरती 7% नोंदणी शुल्काचा कमाल दर आकारला जातो. म्हणून पर्याय क्रमांक क हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 16, ई स्टॅम्पिंग प्रणाली कोणत्या संस्थेने सुरू केली? अ RBI, ब SEBI म्हणजे सेबी, क SHCIL म्हणजे Stock Holding Corporation of India Limited, ड SBI, E यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क SHCIL. भारतामध्ये ई स्टॅम्पिंग प्रणाली SHCIL म्हणजे स्टॉक होल्डिंग कॉर्पोरेशन ऑफ India लिमिटेडने सुरू केली. ही एक सुरक्षित इलेक्ट्रॉनिक स्टॅम्पिंग पद्धत आहे.
प्रश्न 17, नोंदणी करताना फिरण म्हणजे काय? अ नोंदणी शुल्क, ब मुद्रांक शुल्क, क मुद्रांक अधिकारी, ड नोंदणी अधिकारी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक अ नोंदणी शुल्क. फिरण हा स्थानिक किंवा बोलचालाचा शब्द आहे जो काही संदर्भामध्ये विशेषतः महाराष्ट्रात मालमत्तेच्या किंवा इतर कागदपत्रांच्या नोंदणी प्रक्रियेदरम्यान भरावे लागणाऱ्या मुद्रांक शुल्कासाठी वापरला जातो. म्हणजे दस्त करताना आपण जो टॅक्स भरतो किंवा जी रक्कम भरली जाते त्याला नोंदणी शुल्क असं म्हणतात, त्यालाच बोलीभाषेमध्ये फिरण असे म्हणतात. प्रश्न 18, महाराष्ट्रात जमीन विक्री करारासाठी मुद्रांक शुल्काचा दर सामान्यतः किती आहे? अ 3%, ब 5%, क 6% आणि ड 7%, ई 4%. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ब 5%. महाराष्ट्रातील शहरी भागात मालमत्ता विक्री करारासाठी सामान्य मुद्रांक शुल्क दर साधारणपणे 5% असतो. विशिष्ट महानगरपालिका क्षेत्रानुसार हे थोडेसे बदलू शकते, परंतु 5% हे सामान्य प्रमाण आहे. म्हणून महाराष्ट्रात जमीन विक्री करारासाठी मुद्रांक शुल्कचा दर 5% इतका आहे. पर्याय क्रमांक ब हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 19, नोंदणी विभागाचा प्रमुख अधिकारी कोण असतो? अ तहसीलदार, ब जिल्हाधिकारी, क नोंदणी अधिकारी, ड मुख्यमंत्री, ई BDO. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क नोंदणी अधिकारी. नोंदणी अधिकारी हा स्थानिक पातळीवर नोंदणी विभागाच्या कामकाजासाठी आणि प्रशासनासाठी जबाबदार असलेला प्राथमिक अधिकारी आहे, जो कागदपत्राच्या नोंदणीवर देखरेख करतो. म्हणून नोंदणी विभागाचा प्रमुख अधिकारी हा नोंदणी अधिकारी असतो. पर्याय क्रमांक क हा उत्तर बरोबर आहे. प्रश्न 20, मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय करार कोर्टात मान्य होईल का? अ होय, परंतु दंड भरावा लागेल. ब नाही. क फक्त आंशिकरित्या मान्य. ड वरीलपैकी काहीही नाही. ई सर्व. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक अ होय, परंतु दंड भरावा लागेल. बघा, नोंदणी अधिकारी हा मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय करार कोर्टात मान्य होईल का? तर होय, मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय करार कोर्टात मान्य होईल, परंतु त्यासाठी दंड भरावा लागेल. त्याच्यामुळे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हे बरोबर उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही आता पाहिला, त्याच्यामध्ये आपण 20 प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. याच्या पुढील आणखीन मुद्रांक शुल्क या विभागावरती आधारित, विभागाच्या कामकाजावरती आधारित काही प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. त्यामुळे तो सुद्धा तुम्ही पहा, ज्यामुळे तुम्हाला परीक्षेसाठी तयारी करताना सोयीस्कर होईल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. Thank you for watching and subscribe.